अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे छान अशी स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे. छान अशी स्वामी महाराज आपले दिसत आहेत आणि त्याचबरोबर आज स्वामी महाराजांना स्वामी महाराजांच्या आवडता पुरणपोळीचा नैवेद्य केलेला आहे. तर आता हा नैवेद्य कसा दाखवायचा आहे तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर नैवेद्याच्या ताटाखाली आपल्या भरीव मंडल काढून घ्यायचं आहे, भरीव चौकोनी मंडल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यावर नैवेद्याचं ताट आपल्याला ठेवायचं आहे. तर नैवेद्याच्या ताटावर आपल्याला जे काही पदार्थ आपण नैवेद्यासाठी घेतलेले आहेत तर त्या प्रत्येक पदार्थावर तुळशीचं एक एक पान आपल्याला ठेवायचं आहे. आणि इथं पाण्याचा पेला पण घेतलेला आहे. तर तुळशीचं सगळ्या ह्याच्यावर एक एक पान ठेवल्यानंतर आपल्याला एक तुळशीपत्र हातामध्ये घ्यायचं आहे आणि ते तुळशीपत्र हातामध्ये पाण्यात बुडवून आपल्याला ताटाभोवती फिरवून 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. असं 3 वेळेस आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचं आहे. आणि नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्माने अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून ते तुळशीपत्र आपल्याला स्वामींच्या चरणावर ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला स्वामींना पाणी दाखवायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.